Shri Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, आयुष्यात असे क्षण खूप वेळा येतात जेव्हा तुम्ही तुमच्या जागी योग्य असता, पण समोरची व्यक्ती तुम्हाला वारंवार दुखावते, तुमच्या भावनांची कदर करत नाही आणि तुमच्या अस्तित्वाची किंमत किंवा तुमचे मूल्य, Value समजत नाही. तुम्ही त्यांच्यासाठी कितीही केले तरी त्यांचा तुमच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलत नाही. अशा वेळी मनात एक विचार येतो, मी कमी पडतोय की काय, किंवा माझ्या आयुष्यात माझा आदर का होत नाही? जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही तुमचे मूल्य गमावत आहात, तुमचा आत्मविश्वास डळमळीत होत आहे आणि लोक तुम्हाला गृहीत धरत आहेत, तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. आज मी तुम्हाला पाच असे प्रभावी आणि शंभर टक्के कार्यरत मार्ग सांगणार आहे जे तुमच्या आयुष्यात तुमचा गमावलेला आदर आणि तुमचे मूल्य परत आणतील. तुम्हाला कोणामागे धावण्याची गरज नाही, कोणाकडे विनंती करण्याची गरज नाही. आपोआप लोक तुमची इज्जत करतील. होय, या मार्गाचा अवलंब केल्यास तुमची गमावलेली किंमत परत मिळवण्यासाठी थोडा वेळ लागेल, पण एकदा का तुम्ही हे उपाय अंमलात आणले की तुमची लाईफस्टाईल, तुमचा आत्मविश्वास आणि तुमच्याबद्दल लोकांची भावना कायमस्वरूपी बदलून जाईल. हे फक्त उपाय नाहीत, तर स्वतःच्या आत्मसन्मानाची लढाई जिंकण्याचे हे तंत्र आहेत. तर मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि रोज नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया आणि पाहूया ते पाच महत्वाचे काम जे तुम्ही त्वरित करायला हवेत. नंबर एक, ज्याला जायचे आहे त्याला आनंदाने जाऊ द्या. Let them go. हा पहिला आणि सर्वात महत्वाचा नियम आहे. ज्या क्षणी एखाद्या व्यक्तीने तुम्हाला सोडण्याचा किंवा तुमच्या विरुद्ध जाण्याचा निर्णय घेतला असेल, त्या क्षणी त्याला त्याच्या मार्गावर जाऊ द्या. त्यांना पूर्णपणे मोकळे करा. त्यांना हा अनुभव द्या की त्यांच्या जाण्याने तुमच्या जीवनात कोणताही फरक पडणार नाही, कारण तुमचे मूल्य त्यांच्या उपस्थितीवर किंवा मान्यतेवर अवलंबून नाही. तुमच्या मनात भले हजारो भावनांचा कल्लोळ असेल, तुम्ही यातून दुःखी असाल किंवा तुटलेले असाल, पण किमान त्या क्षणी त्या व्यक्तीसमोर तुम्ही स्थिर आणि शांत आहात हे दाखवा. जिथे तुमची कदर केली जात नाही, जिथे तुम्हाला सन्मान मिळत नाही, अशा ठिकाणाहून आणि अशा लोकांपासून शांतपणे दूर होणे फायदेशीर आहे. लोकांना त्यांच्या आयुष्यात मोकळीक द्या. त्यांना जे करायचे आहे ते करू द्या. जिथे जायचं आहे तिथे जाऊ द्या. मला माहित आहे, त्यांना मनातून काढून टाकणे, त्यांच्या आठवणी विसरणे आणि त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करणे खूप कठीण आहे. पण जर ती व्यक्ती तुमच्यासाठी इतकी मौल्यवान असूनही तिने तुम्हाला दुखावले असेल, तर तिला तुमच्या मोबाईलमधून, सोशल मीडियातून आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमच्या मनातून काढून टाकण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला वाटेल असे केल्याने मूल्य कसे वाढेल, पण मित्रांनो, ज्या क्षणी तुम्ही त्यांना मुक्त करता, त्यानंतर काही काळानंतर तुमच्या मनात जी शांती आणि आनंद मिळेल तो एका वेगळ्या स्तरावरचा असेल. ज्याने तुमचा अनादर केला त्याला माफ करा. त्याच्या बुद्धीची किंवा समजुतीची कमतरता आहे, तुमची नाही. तुम्ही एकटे पडल्यासारखे वाटेल, पण हीच ती वेळ आहे जेव्हा तुम्ही दुसऱ्या नियमाचे पालन करू शकता. नंबर दोन, स्वतःशी जोडले जा. Connect with yourself.
दुसरा नियम तुमच्या एकटेपणात मोठी क्रांती घडवतो. त्या व्यक्तीला जो वेळ तुम्ही देत होता तो वेळ आता स्वतःला द्या. तुम्ही ज्या व्यक्तीवर प्रेम केले, जी तुमची कदर करत नव्हती, तिला तुमच्या आयुष्यात जे महत्त्व दिले होते ते सर्व महत्त्व आता स्वतःला द्या. स्वतःला शोधा, स्वतःच्या आवडीनिवडी पूर्ण करा, चांगल्या ठिकाणी फिरायला जा. जो देव तुम्हाला त्या व्यक्तीमध्ये दिसत होता त्याला आता स्वतःमध्ये पाहण्याचा प्रयत्न करा. स्वतःसाठी हे सिद्ध करा, तुमच्याशिवाय दुसरे कोणी तुम्हाला अधिक आनंदी ठेवू शकत नाही. तुम्ही एकटे आहात, पण लक्षात ठेवा, या जगात अनेक गोष्टी एकटेच असतात आणि त्यांचे हेच वैशिष्ट्य असते. जसे चंद्र, सूर्य, माउंट एव्हरेस्ट, पृथ्वी हे सर्व एकाच निसर्गाचे भाग आहेत आणि तुम्ही त्याच निसर्गाचा एक भाग आहात. जोपर्यंत तुम्ही स्वतःशी जोडले जात नाही तोपर्यंत तुम्हाला खऱ्या आनंदाची आणि आत्मिक समाधानाची किंमत कळणार नाही. नंबर तीन, भावनिक शांतता ठेवा. Maintain emotional peace. गमावलेले मूल्य परत मिळवण्यासाठी तिसरा नियम आहे भावनिक शांतता राखणे. मनात कोणत्याही प्रकारची ईर्ष्या, जलन, सूड घेण्याची भावना, बदलण्याची भावना किंवा द्वेष ठेवू नका. मन शांत ठेवा. शांत राहायला शिका. शांत राहून गोष्टीचे विश्लेषण करायला शिका. शांत राहून लढायला शिका आणि शांत राहून जिंकायला शिका, ज्यामुळे तुमचे मूल्य आपोआप वाढेल. शांत कसे राहाल? जेव्हा तुम्ही स्वतःबद्दल चांगले विचार कराल, स्वतःला याबद्दल पटवून द्याल की मला कोणाच्याही मान्यतेची गरज नाही, मी कोणाच्याही निर्णयाचा मोहताज नाही. स्वतःला कधीही हारलेला समजू नका. तुम्ही लढाई गमावलेली नाही. लढाई तुमच्या आणि तुमच्या भावनांच्या, तुमच्या आणि तुमच्या विचारांच्या दरम्यान सुरू आहे. जेव्हा कोणी तुमचा आदर करत नाही तेव्हा तोटा त्याचा असतो, तुमचा नाही. कारण तुम्हाला तुमचे सामर्थ्य, तुमचे ज्ञान, तुमची क्षमता माहीत आहे. या क्षमतेतून आपला चौथा नियम येतो. नंबर चार, काहीतरी नवीन, मोठे आणि अविश्वसनीय मिळवा. Achieve something new, big and unbelievable. हा नियम तुमच्या जीवनात परिवर्तन घडवतो. आपले करिअर, आपले काम आणि आपले ध्येय यावर लक्ष केंद्रित करा. आपल्यातील क्षमता, कला आणि कौशल्य शोधून त्यांना अधिक विकसित करा. आपल्या छंदांना धार लावा. स्वतःला इतके व्यस्त करा की देवाला सुद्धा तुम्हाला भेटण्यासाठी वेळ मागावा लागेल. तुमच्या स्वप्नांसाठी स्वतःला इतके व्यस्त करा की आदर, अनादर, मूल्य या सर्व गोष्टीपासून तुम्ही दूर व्हाल. जेव्हा तुम्ही सर्व मोहमायेपासून वर उठता आणि प्रत्येक क्षणाचा उपयोग फक्त आपले जीवन चांगले बनवण्यासाठी करता, आपले ध्येय साध्य करण्यासाठी करता, तेव्हा तुमच्याकडे कोणाकडून दुखावले जाण्यासाठी किंवा कोणत्याही वेदनेचा अनुभव घेण्यासाठी वेळच नसतो. जर लोकांचे काम तुम्हाला दुखावणे असेल, तुमच्या मूल्याकडे दुर्लक्ष करणे असेल, तर तुमचे काम फक्त आपले काम करणे आहे. आयुष्यात लोकांचा पाठलाग करू नका, स्वप्नांचा पाठलाग करा. जर तुम्ही लोकांचा पाठलाग केला तर ना लोक तुमच्यासोबत राहतील ना स्वप्ने साध्य होतील. पण जर तुम्ही स्वप्नांचा पाठलाग केला तर स्वप्ने तर नक्कीच मिळतील आणि लोकही तुमच्याकडे आकर्षित होतील. तुमचे बोलणे मानले जाईल, तुमच्याकडेही शिकले जाईल आणि तुमचा आदर केला जाईल. आणि एकदा का तुम्हाला तुमची गमावलेले मूल्य परत मिळू लागले की तुम्हाला पाचव्या नियमाकडे लक्ष द्यावे लागेल, जो तुम्ही कधीही विसरू नये, नाहीतर लोक पुन्हा तुमची मूल्य कमी करतील. नंबर पाच, पुनर्प्रवेश नाही, नो री एंट्री.
पाचवा नियम अतिशय कठोर पण आवश्यक आहे. ज्या व्यक्तीने तुमचा अनादर केला होता, जो तुम्ही काही नसताना तुमच्या मूल्याला समजत नव्हता, त्या व्यक्तीच्या आयुष्यात परत जाऊ नका आणि तिलाही तुमच्या आयुष्यात परत येऊ देऊ नका. पुन्हा तिच्या आयुष्यात जाऊन आपलं मूल्य कमी करू नका. तुम्ही स्वतःला बदललेले आहे. तुम्ही तुमच्या मेहनतीने आज या स्तरावर उभे आहात. पुन्हा ती चूक करून त्या वाईट टप्प्यात परत जाऊ नका. जर तुम्ही तुमचे नवीन रूप धारण केले असेल, नवीन आदर मिळवला असेल, तर तुम्हाला याच नवीन रूपात राहायचे आहे. नाहीतर लोक पुन्हा तुम्हाला सहजतेने घेऊ लागतील आणि तुमचे मूल्य पुन्हा कमी होऊ लागेल. जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीला पूर्णपणे विसरून जाता आणि तो ती परत येण्याचा प्रयत्न करतो करते, तेव्हा त्याला सांगा, माफ करा, पण आता माझ्या आयुष्यात तुमचे स्थान नाही जे पूर्वी होते. जर तुम्हाला राहायचे असेल तर राहा, नाहीतर जा. मला काही फरक पडत नाही, कारण आता ते स्थान तुम्ही स्वतःला दिले आहे. कारण जर तुम्ही तिला पुन्हा तीच जागा दिली तर ती पुन्हा तेच सर्व करेल जे ती आधी करत होती. बघा, आदर आणि मूल्य गमावणे ही मोठी गोष्ट नाही. ते परत मिळवता येते, पण मेहनत करून ते परत मिळवल्यानंतर ते पुन्हा गमावणे ही मूर्खता आहे. चला, पुन्हा एकदा या पाचही नियमांचे पुनरावलोकन करूया. Number eight, let them go. ज्यांना तुमच्या आयुष्यातून जायचे आहे त्यांना जाऊ द्या. नंबर दोन, कनेक्ट विथ your self. तुम्ही जगात घालवत असलेला वेळ स्वतःला द्या. नंबर तीन, मेंटेन इमोशनल पीस. तुमच्या विचारांमध्ये आणि मनात शांतता ठेवा, बदलाची भावना नको. नंबर चार, अचीव समथिंग न्यू. काहीतरी मोठे, नवीन आणि अविश्वसनीय मिळवा. नंबर पाच, नो री एंट्री. एकदा मूल्य मिळाल्यावर ते पुन्हा गमावू नका. त्या व्यक्तीला पुन्हा आयुष्यात प्रवेश देऊ नका. मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या, पुढे जात राहा आणि केवळ स्वतःच्या मेहनतीच्या जोरावर देशातच नव्हे तर जगात देशाचे नाव करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.